बनावट दस्तऐवज तयार करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणाऱ्या दोषी व्यक्तींवर तात्काळ कडक फौजदारी कारवाई करा, अशी मागणी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी या शेठ सखाराम नेमचंद रसशाळा, Akkalkot road, M I D C Solapur इथं गुणवत्ता नियंत्रण अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. या संस्थेतील प्रशासकीय अधिकारी अनुप दोशी यांनी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यासोबत गैरवर्तन केलं आणि या गैरवर्तनाची कायदेशीर फिर्याद एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी M I D C police ठाण्यात दिली होती. याबाबत अनुप दोशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र ही फिर्याद खोटी दाखवण्यासाठी संस्थेचे सहसचिव डॉक्टर आदर्श मेहता यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांनी दाखल केलेल्या गुन्ह्यातील आरोपी अनुप दोशी यांच्याशी संगनमत करून गुन्हेगारी कट रचून त्यांच्याशी संबंधित नसलेल्या विषयामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी M I D C police ठाण्यात खोटा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये मॅनेजर अवधूत वैद्य मुख्य आरोपी तर डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना सह आरोपी म्हणून गुंतवलं. डॉक्टर आदर्श मेहता यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना गुन्ह्यात अडकवण्यासाठी पंढरपूरचे दत्तात्रय कवठेकर यांच्या नावे औषध विक्री केल्याचं डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्या बनावट सहीचं व्हाउचर दिलं. ही सही बनावट असल्याबाबतचा अहवाल न्यायवैध प्रयोगशाळेनं दिला. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन तपास अधिकारी ए पी I Neelam Ghorpade यांनी दत्तात्रय कवठेकर यांचा जबाब M I D C police ठाण्यात नोंदवला आणि त्यांनी दिलेली कागदपत्र पुरावा म्हणून तपासकामी ताब्यात घेतली. कवठेकर यांनी तपासकामी कागदपत्र दिल्याबाबत त्यांच्या मूळ जबाबात उल्लेख केला आहे. त्यानंतर मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ए पी I Neelam Ghorpade या प्रसूती रजेवर गेल्यानं या गुन्ह्याचा तपास ए पी I Radhika Kendre यांच्याकडे वर्ग करण्यात आला. तपास हाती घेतल्यानंतर ए पी I Radhika Kendre यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याविरुद्ध कोणताही सबळ पुरावा मिळत नसल्यानं आणि दत्तात्रय कवठेकर यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्यावर केलेले आरोप पुराव्यासह खोटे सिद्ध केल्यानं तपास अधिकाऱ्यांनी फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून दत्तात्रय कवठेकर यांचा जबाब बदलण्यासाठी तत्कालीन तपास अधिकारी ए पी I Neelam Ghorpade यांची बनावट सही करून बनावट जबाब तयार केला. अशा प्रकारे गुन्हेगारी कट रचून बनावट जबाब तयार करण्याचं धाडस दाखवण्यात आलं. कवठेकर यांनी दिलेल्या दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार वीस पासून ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतच्या विकत घेतलेल्या औषधांची आर टी जी एस बिलं आणि छायांकित प्रती तपासकामी न घेता ती नष्ट केली. याबाबत कवठेकर यांच्या बदललेल्या जबाबाची प्रत ए पी I Neelam Ghorpade यांची सही बनावट असल्याबाबतचा अहवाल न्यायवैधक प्रयोगशाळेनं दिला. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आणि दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी M I D C police ठाण्यात दिलेल्या तक्रारी अर्जावर फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांना संभाव्य कारवाईपासून वाचवण्यासाठी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांची तक्रार दाखल करून घेतली नाही. आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांच्याविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याचा पर्याय निवडला आणि प्रकरण न्यायप्रविष्ट दाखवण्याचा प्रयत्न केला. याबाबत दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी तपास अधिकारी ए पी I Radhika Kendre यांनी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना पत्र दिलं. एफ आय आरमध्ये नमूद असलेल्या काही औषधांना उत्पादन परवाना नाही. त्याबाबत राज्याच्या अन्न व औषध प्रशासनानं प्रज्ञा कुलकर्णी यांनी त्यांच्याकडे केलेल्या तक्रारीनंतर संबंधित शेठ सखाराम नेमचंद रसशाळा यांच्यावर केलेल्या कारवाईबाबतची सर्व कागदपत्र M I D C police ठाण्याला दिली. तरी देखील तपास अधिकाऱ्यांनी याबाबत आपल्या तपास टिप्पणीमध्ये कोणताही उल्लेख केला नाही. सुनील महाजन, राहणार जळगाव, यांच्या जबाबानुसार त्यांना कंपनीनं पाठवलेल्या औषधांचे पैसे कंपनीच्या बँक अकाउंटमध्ये बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी एफ आय आर दाखल करण्याच्या साठ दिवसांपूर्वी मिळालेले आहेत. हे सिद्ध होऊन देखील याबाबत कोणताही उल्लेख तपास टिप्पणीमध्ये तपास अधिकाऱ्यांनी केलेला नाही. तपास यंत्रणेकडून अथवा तपास अधिकाऱ्यांकडून न्यायाची आणि निष्पक्ष तपासाची अपेक्षा असताना केवळ एखाद्याला अडकवण्यासाठी बनावट दस्तऐवज तयार करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणं हा गंभीर अपराध असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी व्यक्तींवर तात्काळ फौजदारी प्रक्रियेअंतर्गत कडक कारवाई करावी. डॉक्टर आदर्श मेहता, त्यांचे इतर सहकारी आणि तपास यंत्रणेतील बनावटीकरण करणाऱ्या लोकांकडून आपल्या व आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या जीवाला धोका संभवतो. याबाबत आपल्या संरक्षणासाठी योग्य ते आदेश देऊन पुढील कारवाई करावी, अशा आशयाचं निवेदन डॉक्टर प्रज्ञा प्रांजल कुलकर्णी यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना प्रत्यक्ष भेटून सादर केलं.